असे एकशे नऊ बॉडी आहेत बीड जिल्ह्यामध्ये जी की परळी एरियामध्ये सापडल्या. त्या कशाचे कुठल्या कशानं झाल्या, त्या बॉडीचं काय आणखी मर्डर झाला आहे, अटॅक आला आहे.
बीड जिल्ह्यातल्या परळीमध्ये तब्बल एकशे नऊ अज्ञात मृतदेह सापडल्याचा खळबळजनक दावा खासदार बजरंग सोनवणे यांनी केलाय. या मृत्यूंमागे हत्या आहे की आणखी काही, याबाबत अद्याप कोणतीही ठोस माहिती समोर आलेली नाही. सोनवणे यांच्या या धक्कादायक वक्तव्यामुळे जिल्ह्यात चर्चांना उधाण आलंय. परळीमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणाने आधीच वातावरण तापलं असताना आता या एकशे नऊ मृतदेहांमुळे नवीन रहस्य निर्माण झालंय. खासदार बजरंग सोनवणे यांनी सांगितलं की फक्त चार पाच घटनांचीच माहिती समोर आली आहे. मात्र बीड जिल्ह्यात एकशे नऊ मृतदेह सापडले आहेत, ज्यांचे पंचनामे झाले असले तरी त्यांच्या मृत्यूचं नेमकं कारण अजून स्पष्ट नाही. या प्रकरणावर सोनवणे यांनी राजकीय नेत्यांवर गंभीर आरोप करत सांगितलं की बीड जिल्ह्यातील राजकीय उदासीनतेमुळे अशा घटना घडतायत. काही नेत्यांचा पाठिंबा असल्यानेच हे प्रकार घडत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. या प्रकरणी अद्याप पोलीस किंवा प्रशासनाकडून अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. मात्र एका खासदारानेच असे धक्कादायक दावे केल्याने संपूर्ण बीड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या मृत्यूंमागे गुन्हेगारी टोळ्यांचा हात आहे की अन्य कोणता गूढ कट, याचा उलगडा होणं अत्यंत गरजेचं आहे.
आता हे उघडकीस आलेले हे दोन चार आहेत प्रकरणं, असे एकशे नऊ बॉडी आहेत बीड जिल्ह्यामध्ये जी की परळी एरियामध्ये सापडल्या. त्या कशाचे कुठल्या कशानं झाल्या, त्या बॉडीचं काय आणखी मर्डर झाला आहे, अटॅक आला आहे, का काय झालं आहे, का कुठं ॲक्सिडेंट झाला आहे, का काही कळत नाही. असे एकशे नऊ बॉडींचा पंचनामा झाला आहे बॉडी म्हणून अज्ञात स्थळी म्हणजे अज्ञातानं त्याच्यावर कुठेही कारवाई नाही. त्याच्यामुळे या परळीच्या बाबतीत ही जी राजकीय उदासीनता आहे, राजकारणाचा कुठंतरी या प्रवृत्तीला सपोर्ट आहे असं लोकांचं म्हणणं आहे.